नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात sukka jawala. त्यासाठी इथे मी एक कप जवळा घेतला आहे व तो जवळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे. पूर्ण जवळा पाण्यात बुडला पाहिजे असं ज एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे असंच ठेवून द्यायचं आहे. इथे मी गॅसवर एक कढई गरम करून घेतली आहे व त्यामध्ये दीड पळी तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून घातली आहे. मिरची छान तळल्या गेली की त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेते. कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे व एक टोमॅटो बारीक चिरून घालून घेतला आहे. आता टोमॅटोही मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे टोमॅटोही मी छान परतून घेतला आहे. आता यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा हळद घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व मसाले व्यवस्थित एक मिनिट परतून घ्यायचे आहेत. इथे मी छान मिनिटभर मसाले परतून घेतले आहेत कांदा टोमॅटोसोबत. आता आपण जो जवळा भिजायला ठेवला होता तो घालून घ्यायचा. जवळा घालताना वरचा वरचा जवळा उचलून घ्यायचा, म्हणजे खडे किंवा रेत खाली बसलेली असते ती जवळ्यात येत नाही. आता जवळाही मिनिटभर परतून घ्यायचा मसाल्यांसोबत. असं केल्यामुळे जवळ्याला छान टेस्ट येते. जवळा छान मिनिटभर मी परतून घेतला आहे. आता यामध्ये कैरीचे काप घालून घेते. कैरीचे काप घातल्यामुळे चवळ्या जवळ्याला खूप छान चव येते. कैरीचे काप नसतील तर तुम्ही कोकमही घालून घेऊ शकता. आता यामध्ये थोडं अर्धा कप एवढं पाणी घालून घेते. जवळा लवकर शिजतो, त्यामुळे त्याला खूप पाणी घालायची अजिबात गरज नसते.
व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता यावर झाकण ठेवून छान दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एकदा झाकण ठेवलं आपण की दोन तीन मिनिटांनी पुन्हा झाकण काढून हलवून घ्यायचं. पूर्ण दहा मिनटं होईपर्यंत नाही ठेवायचं, कारण असं केलं तर पाणी आटल्यानंतर जवळा आपला कढईला लागू शकतो खाली, म्हणून मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घ्यायचा. इथे मी जवळ्याला छान दहा मिनटं वाफ देऊन घेतली आहे. पाणीही बऱ्यापैकी आटलं आहे व आपला जवळा तयार आहे. आता आपण जे आंब्याचे काप घातले होते तेही छान शिजल्या गेले आहेत. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची व आपला जवळा आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही याप्रमाणे एकदा करून बघा जवळा आणि कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.